पंधरा पंधरा दिवस आम्हाला भेट ना कोण गेला नाव सांगून हा कोण परवा दि मी तुम्ही होते का परवा दिवस कधी आलो साहेब मी हा चार दिवस अहो मला याला पंधरा दिवस झाले तुम्हाला निवेदन द्यायला हा आता मुक्काम करणार साहेब मी मुक्काम हो तुमची हुकुमशाही चालली साहेबीठ हुकुम हो हुकुमशाही तुमची हुकुमशाही पंधरा पंधरा दिवस येत नाही तुम्ही करा कायद्यानं काय करायचं करा का करा कायद्यावर काय करायचंय हे परमपत्र आहे हे तुम्ही दिले तुम्ही दिले नाही परमपत्र काय आवाज आहो चर्चाच करतोय तुमच्या सोबत संविधानिक अधिकार आहे आम्हाला अधिकार आहे अधिकार आहे आम्हाला म्हणून बोलतोय हो हे पत्र काय म्हणते महाराज सेवा अभियाना अंतर्गत वास्तव्याच्या ठिकाणी जाऊन प्रमाणपत्र द्यायचे देते का तुम्ही प्रमाणपत्र हा कधी दिले कधी कॅम्प घेतला तुम्ही कॅम्प घेतला का तुम्ही तुम्हाला काय करायचं करा तुरुंगात टाका लाठी गोळ्या घाला आम्हाला पुढारपण नाही करतायत जे हक्काच आहे ते मागू लागलं हे तुम्हाला निवेदन देऊन का उत्तर दिलं नाही आम्हाला यादी यादी कशाची दाखवत आमची हा कशाची पाठीमाग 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 करू करून तो आमच्या समाज पिल तुम्ही हा व्यवस्थित बोलायचं व्यवस्थित बोलू लागलोय मी तुम्हाला आवाज